मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अद्वैतने कलाला घराबाहेर काढलेलं असतं. तर अद्वैत आणि कला, तर कलाला मात्र अद्वैतचा खूप राग आलेला असतो. कला म्हणत असते, अद्वैत तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. मी तुझ्या आईला धक्का दिला नाही तर त्यांचा तोल गेला. पण मात्र अद्वैत काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला धक्का द्यायची असं म्हणत असतो. पण कलाही सांगत असते की मी त्यांना धक्का दिला नाही तर त्यांचा तोल गेला आणि त्या पडल्यात आणि तू घराबाहेर सगळ्यांच्या समोर काढलंस ना, जोपर्यंत तू मानाने मला घरात घेत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करून इथेच बसून राहील असं म्हणतच कलाने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि सर्वच जण गपचूपपणे ऐकत असतात. तर अद्वैत हा कलाला मानाने घरात घेईल का हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला जर फुल व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. अद्वैतानी कलाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाने अद्वैत कलाला मानाने घरात घेऊन जाईल का हे मला कमेंट करून नक्की सांगा.